Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात अवैधरित्या नशेचं इंजेक्शन बाटल्या विकणाऱ्या औषध विक्रेत्यावर छापा टाकत त्यांच्याकडून एकूण एकतीस हजार तीनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी पोलीस पथक तयार करत नशेचे इंजेक्शन पदार्थ विकणाऱ्या विरोधी विशेष मोहीम राबविण्याबाबत पथकास आदेश देत कारवाई कामी रवाना केलं. दरम्यान पथक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या नशेच्या बाटल्या इंजेक्शन विकणाऱ्यांची माहिती घेत असतानाच पथकास माहिती मिळाली की खंडाळा गावच्या शिवारातील शिव मेडिकलचे मालक पंकज चव्हाण हा त्याच्या मेडिकलमध्ये नशेकरता वापरल्या जाणाऱ्या बॉटलीची विक्री करीत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक कबाडी यांनी पथकास खात्री करून कारवाई करण्याकामी सूचना दिल्या. त्यानुसार पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांनी तात्काळ औषध निरीक्षक सोमनाथ मुळे यांना बोलावून घेत त्यांना संबंधित घटनेची माहिती सांगितली. त्यानंतर एक डमी ग्राहक तयार करून त्याला शिव मेडिकलमधून नशेची बाटली खरेदी करण्यासाठी पाठवलं आणि पोलीस स्टाफ व औषध निरीक्षक असे मेडिकलच्या बाजूला दबा धरून बसले. डमी ग्राहकास शिव मेडिकल मालकाने नशेच्या बाटलीची तात्काळ पोलीस पथकाने आणि औषध निरीक्षक यांनी शिव मेडिकल येथे जाऊन छापा टाकत शिव मेडिकलच्या मालकास ताब्यात घेत त्यास पोलीस स्टाफ, औषध निरीक्षक आणि पंचाची ओळख सांगत त्याचं नाव विचारलं असता त्याने पंकज चव्हाण असं सांगितलं. तर त्याच्या मेडिकलची आणि घराची झडती घेतली असता तेथे एकतीस हजार तीनशे सत्तर रुपये किमतीचा नशेकरता वापरल्या जाणाऱ्या बाटल्या आणि रोख रक्कम पोलिसांनी जप्त केली. आरोपी विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Shrirampur, Ahilyanagar.